होणार आहे. नैना ही पनवेल तालुक्यातील 95 गावांच्या शेतकऱ्यांचं आणि त्या गावांचं वाटोळं लावणारा प्रकल्प आहे. सिडकोच्या शून्य गुंतवणुकीत शेतकऱ्यांच्या जमिनी हडपून लाखो कोटी रुपये शासन या ठिकाणी कमवण्याचा प्रयत्न करतोय. शेतकऱ्याच्या जमिनीच्या बाबतीत शेतकऱ्याला स्वेच्छा अधिकार नाही, मी काय करावं हा अधिकार मला नाही. नैना परस्पर ठरवणार आणि त्याच्या बाबतीत निर्णय घेणार. आमच्या ज्या वाडवडिलांनी राखून ठेवलेल्या कोट्यावधी रुपये किमतीच्या जमिनी शासन विना मोबदला, विना संमती त्या ठिकाणी नैनाच्या मॉडेलच्या माध्यमातून हडपणार आणि शेतकऱ्याला 40% आणि सिडकोला 60% अशा पद्धतीचं प्लॉटचं त्या ठिकाणी वाटप करणार. शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचा, त्याला धराशायी करण्याचा, शेतकऱ्याच्या 3 पिढ्यांचं वाटोळं करणारा असा हा प्रकल्प आहे. त्याचसोबत गावकऱ्यांचा आणि या परिसरामध्ये ज्या गोरगरीब जनतेनं घरं घेतलेली आहेत त्या नवरहिवाशांचं वाटोळं लावणारा असा हा प्रकल्प आहे. ह्या प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान मोदीजींनी करू नये अशी नैना प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं आमची त्यांना विनंती आहे. महाराष्ट्राचं सरकार, सिडको हे शेतकऱ्यांना या ठिकाणी देशोधडीला लावून मलिदा कमावण्यासाठी विकलं गेलेलं आहे. पंतप्रधान महोदयांना आमची विनंती आहे की आपण या प्रकल्पाचं उद्घाटन करू नका. आमचं मागणं आहे, नैना हटाव शेतकरी बचाव, नैना हटाव गाव बचाव अशा पद्धतीची विनंती आम्ही करतोय. गेले 13 वर्ष, 11 वर्ष हे आंदोलन चाललेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही किमतीला शासनाला आम्ही आमच्या जमिनी हडपू देणार नाही हा निर्धार नैना क्षेत्रातील सर्व ग्रामस्थांनी, सर्व प्रकल्पग्रस्तांनी केलेला आहे.